नमस्कार, आमच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपण षडाष्टक या विषयाबद्दल बरंचसं बोललो आहे आपण. आज आपण ह्यामध्ये थोडासा डिटेल स्टडी आपण म्हणतो की जो करणार आहोत, की जो गेल्या 30-35 वर्षामध्ये मला अभ्यासता आला. तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज हे बघायला मिळणं फार अवघड आहे, म्हणून ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा का तपासायच्या, का अभ्यासायच्या, याचं कारण सगळा आपला जगण्याचा भाग आहे तो आनंदाशी निगडीत आहे, समाधानाशी निगडीत आहे. म्हणून ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा तपासायच्या. एखादी गोष्ट केल्यानंतर ती पुन्हा आपल्याला रिवोक मागं घेता येत नाही आणि त्याचे परिणाम जशी ती व्यक्ती भोगते तसंच तिच्याबरोबर बरोबरचे असणारे सगळे त्याचे परिणाम भोगत असतात. मग आपण हे असं का जगतो हे आपल्याला पुन्हा विचार करण्याला सुद्धा संधी मिळत नाही आहे, म्हणून 10 वेळा विचार करा. म्हणून षडाष्टक याबद्दल माझा अनुभव काय हे आपल्याला मी सांगणार आहे. हा जो षडाष्टक प्रकार आहे हा यापूर्वी आपण पाहिला तरी पण आज पुन्हा रिपीट करतो. काही पंचांगामध्ये याचे गुण दिलेले आहेत आणि काही पंचांगामध्ये याचे गुण दिलेले नाहीत. आता दाते पंचांगात गुण दिलेले नाहीत, पण खाली 2 नंबरला त्यांनी याची नवांश स्वामीची मैत्री असल्यास 25 गुण जमतात, आपण ती नवांश स्वामीची मैत्री तपासावी, मंगळ तपासावा, एक नाडी तपासावा, असं स्पष्ट. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही बाकीचा अभ्यास करा म्हणून सांगितलेला आहे ना, तोही करायला पाहिजे आणि त्यानंतर आपण निर्णय घ्यायला पाहिजे. नुसतं षडाष्टक आहे, काही लोक त्याला खडाष्टकसुद्धा म्हणतात, तसं पण असेल, खडखडाट असेल आयुष्यामध्ये तर खडाष्टक असेल, तसा अनुभव असेल त्यांचा, म्हणून त्यांनी त्याला टोपण नाव ठेवलं असेल, कदाचित ती पण गोष्ट बरोबर असावी. मग आपण आता विचार करणार आहोत की ह्या राशी कोणत्या. बघा, आपण हे काय पाहत आहोत हे एकदा अभ्यासा. षडाष्टकाचे मानसशास्त्रीय परिणाम. मानसशास्त्रीय परिणाम असा विचार केला कारण जे परिणाम आपल्याला कुठल्याही मापदंडात मोजता येत नाहीत. एखाद्या मुलीला लग्न केल्यानंतर मनस्ताप झाला, आपण चुकीच्या माणसावर लग्न केलं, आपली लायकी नाही, तर मला सांगा तिला होणारा मनस्ताप हा कोणत्या मापात मोजायचा? किलोमध्ये, लिटरमध्ये, मीटरमध्ये, फुटामध्ये मोजता येतो? नाही. हा मानसशास्त्रीय परिणाम आहे.
हा दिसत पण नाही आणि मोजता पण येत नाही. म्हणून जगणं हे अतिशय सुंदर मानसशास्त्रीय तत्वानुसार आहे. म्हणून मानसशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र यांचा इतका घनिष्ठ संबंध आहे. एखाद्या भाकरीला पापोडा नसलेली भाकरी करून दाखवा मला तुम्ही, नाही होत. भाकरी आली की तिला पापोडा. तसं ज्योतिषशास्त्र आलं की त्याला जोडलेलं मानसशास्त्र हे भाकरीचा पापोडा आहे. त्याचा अभ्यास व्हायलाच हवा. जर तुमचा तो अभ्यास नसेल तर तुम्हाला चुकीचे निर्णय आणि त्याचे परिणाम चुकीचे भोगावे लागतील. म्हणून आपल्याला षडाष्टकाचे मानसशास्त्रीय परिणाम काय आहेत हे एकदा अभ्यासावं लागेल. म्हणजे काय बघा, एकूण 6 प्रकार मी अभ्यासतो याचे माझ्या माहितीप्रमाणे. हे कुठं पुस्तकात दिलेलं नाहीत. हा माझ्या माहितीचा, माझ्या अभ्यासाचा, माझ्या लिखाणाचा आणि माझ्या आत्तापर्यंतच्या त्याच्या संशोधनाचा भाग आहे. एक, मेषरास आणि कन्यारास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. दुसरं असं की वृषभरास आणि धनुरास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. तिसरं मिथुन रास आणि वृश्चिक रास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. चौथं कर्करास आणि कुंभरास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. पाचवं सिंहरास आणि मकर रास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. आणि हे सहावं तूळ रास आणि मीन रास यांच्यामध्ये षडाष्टक आहे. आपण हे मोजायचं कसं वगैरे यापूर्वी बघितलेलं आहे घड्याळ. आता प्रश्न असा आहे की हे आहे आणि आपण 25 गुण जमतात आणि नवाम स्वामीची मैत्री आहे असं लिहून दिलं तर ती पूर्ण मैत्री, तरीसुद्धा यांच्यामध्ये अडचण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं बाकीच्या गोष्टी बघायला पाहिजेतच. मग ह्या काय परिणाम करतात, ह्याचा परिणाम आपल्यावर कसा होतो आणि आपण कोणत्या गोष्टींना सामोरं जातो, एक एक टप्प्याटप्प्यानं बघूया. बघा, पहिलं मी मेषरास आणि कन्यारास यांचा विचार करतो. कारण आपण जगत असताना हे का बघायचं, तर आपल्या स्वभावामध्ये जे षडरिपू आहेत, जे आपल्या शरीरात आणि मनात आहेत, ते तर आपण काढू शकत नाही, टाळू शकत नाही, फेकू शकत नाही, नवीन जोडू शकत नाही, रिपेअर करू शकत नाही. काय करायचं सांगा मला. म्हणून मग ते षडरिपू कोणकोणते आहेत बघा. एक तर तुमच्यामध्ये काम ही वासना आहे. आता ही प्रत्येकात कमी जास्ती असेल. म्हणजे कुठली, तर एखादं काम करण्याची मनात होणारी इच्छा, तिला आम्ही काम वासना असं म्हणतो. एखाद्याला बिल्डिंग बांधावी वाटत असेल, हे काम आहे, मला हे काम करू वाटतं, मला समाजसेवेचे काम करू वाटतं, ही काम वासना आहे. काम वासना म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये असणारे लैंगिक संबंध नव्हेत. काम वासना, प्रत्येक कामाची वासना आहे, काहीही कारण नाही. तर मी एखादं समाजकार्य करू इच्छितो, मला लिहावंसं वाटतं, मला बोलावंसं वाटतं, मला अमकं गोष्ट करावीशी वाटते, ही काम वासना आहे आपल्यामध्ये आणि त्या वासनेपोटी आपण हे सगळं करत असतो. हा जर प्रकार बघितला तर काम. दुसरं क्रोध.
म्हणजे राग किंवा तापटपणा हा आपल्या स्वभावातला भाग आहे. षडरिपूमधला दुसरा रिपू. रागाची भावना उत्पन्न होणे आणि ती टिकणे आणि व्यक्त होणे असे तीन भाग येतात साहेब. रागाची भावना उत्पन्न होणे, कारण नसताना एखाद्या गोष्टीत राग येतो आपल्याला. दुसरं असं की ती टिकणे, किती काळ टिकते आणि त्यानंतर तिचा परिणाम म्हणजे ती व्यक्त होणे. राग येणं, टिकणं इथपर्यंत ठीक आहे, व्यक्त झाला की अडचणी होतात. मग काही लोक म्हणतात गिळा, गिळायला सुद्धा तेवढा घसा मोठा पाहिजे ना, पोटात जागा पाहिजे, कारण पोटात राग राहत नाही आपल्या, काय राहत नाही पोटात म्हणतो, हा प्रकार आहे. म्हणून रागाची भावना. तिसरा जो आपल्या षडरिपू आहे तो म्हणजे लोभ किंवा लालसा. 1 लाख पगार असताना सुद्धा 100-200 रुपये शेण खाणारा माणूस आपण आपल्या समाजात बघतो. चांगली उच्चभू शिकलेली माणसं, काय करायचं? हा जर प्रकार बघितला तर चांगल्या मी बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमधल्या स्टाफरूममध्ये फिरलो, PhD झालेली माणसं. आता एवढं उत्तम छान शिकला, तंबाखू खात बसला असतो कोपऱ्यात, गरज आहे तुला त्याची, तिथं त्या जागेवरती खात असतो. म्हणजे मला सांगा, ह्याची लोभ आणि लालसा शिकल्यामुळे कमी झाली का? नाही. सिगरेट ओढून धूर सोडायचा, वलय काढायची स्टाफरूममध्ये, हो, म्हणजे शिकलो म्हणजे अक्कल येते असं मला वाटत नाही. आजही प्रत्येक शाळेच्या बाहेर पहिली ते चौथीपर्यंत शाळा असते आणि आज प्रत्येक शाळेच्या बाहेर तंबाखूमुक्त शाळा बोर्ड आहे. लाज वाटायला हवी. कुठलं पहिली ते चौथीपर्यंत मुलगा तंबाखू खातो? खातो काय? नाही. मग कोण खात असलं पाहिजे? शिक्षक. अरे हे सगळी मानसशास्त्र शिकलेली की रे, D.Ed B.Ed अमकं M.Ed झालेली माणसं आणि ही तंबाखू खात असतील. आकलीचा भाग आहे का नाही? थोडा तरी, काडीचा तरी. आणि शाळेच्या बाहेर तंबाखूमुक्त शाळा, अरे गरज आहे का ह्याची? नाही आहे. पण आज ती आहे. याचा अर्थ असा की आपण सर्वस्व आपले षडरिपू आहेत ते सोडलेले आहेत. आपल्याला ते सांभाळायची सुद्धा आज अक्कल नाही आहे. हे इतकं धुतल्या तांदळा इतकं स्वच्छ दिसतं आपल्याला. प्रत्येक शाळेच्या कॉलेजच्या बाहेर बोर्ड आहेत, तंबाखूमुक्त कॉलेज म्हणजे आहे म्हणून तुम्ही लिहित आहात, आहे आजही ते. आम्ही काय खावं काय नको चांगलं ह्याची आम्हाला अक्कल नाही, आजही नाही आहे. शिकल्यामुळे आणि PhD झाल्यामुळे सुद्धा नाही आहे, हे स्पष्ट आहे. आपल्याला वाटतं ह्या गोष्टी लाजा वाटाव्या अशा आहेत. म्हणजे आपण शिकलो आणि पुढारलो आणि फार मोठं पुढं गेलो आणि फार मोठी क्रांती झाली, तरी आपण मानसिकदृष्ट्या अजूनही काडीचं विकसनशील झालेलो नाही किंवा विकसित झालेलो नाही. अक्षरशः कुलगुरूंच्या गाडीला बांधलेला लिंबू मिरची बेबा बघितला की मला पोटात गोळा येतो, विचारलं तरी ते थातूर मातूर उत्तर देऊन तुम्हालाच वेडं म्हणतील, अशी अवस्था आपल्याकडे आहे. बघा जरा काढून तुम्ही.
म्हणून मला अजूनही असं वाटतं की आपण मानसशास्त्रीयदृष्ट्या फार जुने, फार मागे, फार मागासलेले आहोत. मग त्यामध्ये ह्याच्यावर आपला कंट्रोल तर नाहीच आहे. काम नाही, क्रोध नाही, लोभ, लाचकेपणा याच्याबद्दल तर काही बोलूच नाही. आजही एखादी रिफिल किंवा एखादं पेन किंवा एखादा कागद ऑफिसमधनं पिशवीत घालून घेणार, घरी घेऊन जाणाऱ्यांची संख्या कमी नाही आहे. अरे एवढा पगार आहे तुला, दोन कागद कशाला कोरे? नाही, ते चोरून न्यावे लागतातच. ही सगळी मंडळी जी आहे ही सगळी अजूनही जनावर आहेत, ही माणसं झालेली नाहीत. मग ही लोभ आणि लालसा प्रचंड मोठ्या प्रमाणात आज आपल्याकडं आहे. आपण ती सोडू शकलेलो नाही. कितीही पगार द्या, ते नेणारच चोरून, त्यातला एखादा पेन, दोन कागदं, रिफिल, त्यातलं खोडरबर नेणारच पळवून. ते काय गरज आहे का? नाही, ऑफिसमधलं आणलं आहे ते, ऑफिसमधलं काय काय आणलं, झाडू चोरणाऱ्यांची संख्या आहे सांगतो तुम्हाला मी, काय सांगायचं. हा जर प्रकार बघितला तर ही लालसा जी आहे ती प्रचंड वाईट आहे. चौथा प्रकार आहे मद, म्हणजे अहंकार आणि मीपणा. हा तर आपल्याला मरेपर्यंत काढता आलेला नाही, त्यामुळे मेल्यावर ताटतो म्हणतात ते खोटं आहे. जिवंतपणे त्याच्यापेक्षा जास्त ताटलेली माणसं आपण पाहतो. त्यामुळं हा अहंकार, गर्व आणि यातून निर्माण होणारी भावना हा सगळा त्याच्यामध्ये आहे. मग हे असं का आपण विचार करतो? एका घरात जगत असताना दोघांच्यामध्ये ह्यातले कुठले अहंकार वर येतील त्यावेळेला दुसऱ्या बाबतीत दुसऱ्या माणसाला त्या सगळ्या गोष्टींचा छळ सहन करावा लागतो, म्हणून आपण बघत आहोत. पाचवा म्हणजे मोह, भ्रम किंवा आसक्ती. एखाद्या गोष्टीचा भ्रम असतो. मी इतका शिकलो आहे, मला एवढं घेता, मी एवढी सुंदर आहे, माझ्या घरचं खूप चांगलं आहे. तो म्हणत असतो हां आमचं राजघराणं आहे. ह्या भ्रमामध्ये आपण अजूनही जगत आहोत, प्रत्यक्षात काहीही नाही. राजघराणं असलेली माणसं, अहो आज कुठंतरी कामाला आहे तुम्ही बेळ विकायला लागला सांगायला मला तुम्ही. हा जर प्रकार बघितला तर हा जो आपला मोह आहे, भ्रम आहे, हा सगळा भ्रम आणि आसक्ती हे आपण चप्पल काढून ठेवलं की काढून ठेवण्याच्या प्रमाणात आपण त्या काढता आलं पाहिजे. आपल्याला भ्रमात जगायचं नाही. आणि सहावा शेवटचा भाग म्हणजे आपला षडरिपू आहे मत्सर, ईर्ष्या. त्यानं ते घेतलं की मी हे घेणार, त्याला ते आहे आणि माझ्याकडे नाही. अरे तुझी लायकी आहे का, तुझी गरज आहे का ती आज, तुला त्या गोष्टी अत्यावश्यक आहे का? नाही. गल्लीत एका बाईनं TV घेतला आणि सगळ्यांना बोलवलं छान मोठा की सगळ्या घरामध्ये ते लोन दुसऱ्या दिवशी जातं व्हायरस, आपण पण घ्यायला पाहिजे, आपला बघून माझे डोळे दुखायला आले, ते चांगलाच नव्हे. हा काय आहे? हा ईर्ष्या आणि मत्सराचा भाग आहे. म्हणून आपण 10 वेळा विचार करतो की आपली ती गरज आहे का, हा 10 वेळा विचार करता. पैसे असतीलही, आज आपल्याला लोन मिळेलही, हप्त्यावर वस्तू मिळतीलही, पण ती आज आपली गरज नव्हे. तर 10 वेळा विचार करा. मग ह्या सगळ्या षडरिपूंमुळे आपण छळलो जातोय आणि त्या छळण्याचं बेसिक कारण हित आहे की हे मानसशास्त्रीय षडाष्टक आपल्याला त्रास द्यायला लागले. म्हणून बघा, एक नवरा मेष राशीचा आणि बायको कन्या राशीची, किंवा बायको कन्या राशीची आणि नवरा मेष राशीचा असेल तर हे षडरिपू एकमेकाला त्रास कसे देतात?
मेष राशीचा स्वामी मंगळ आणि कन्या राशीचा स्वामी बुध. मंगळाचा बुध हा शत्रू आहे आणि बुधाचा मंगळ हा समग्र आहे. दोघांच्यामध्ये मैत्री नाही. हे एकमेकाला दुसरा शत्रू समजतो, तो दुसरा म्हणतो राय ना तिकडं, काय करायचं आहे मला, एवढे काय आमच्या अटॅचमेंट नाही. अरे बापरे, या स्वरूपाची जर घरं असतील तर तुमच्या मुलांवर संस्कार काय होणार? त्यामुळं पतीपत्नीपैकी एकाची रास मेष आणि एकाची रास कन्या असं असतं. तेव्हा ज्योतिषशास्त्र हा विवाह शक्यतो टाळा किंवा असा करूच नका असा सल्ला देतं. कारण असं, मेष राशीचा स्वामी मंगळ आणि कन्या राशीचा स्वामी बुध यांच्यामध्ये शत्रुत्व आहे. जर असा विवाह झाला तर आयुष्यभर एकमेकांवर कुरगोडी करत हे लोक जगत असतात, झुंजत संसार करत असतात. राहायचं ही शिक्षा कशासाठी? आणि मग ही जर शिक्षा आपल्याला वाटत असेल तर दुसरा व्यवहारवादी अशी मंडळी संततीवर संस्कार काय करणार, असा विचार करून हे षडाष्टक विवाहासाठी टाळावं असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आपण मानसिकदृष्ट्या विचार करत असताना हे षडाष्टक टाळावं काय? हो, पण हे दोन वेळा येतं एकदा षडाष्टक. म्हणजे काय, एक षडाष्टक जे आहे ते मेष रास आणि कन्या रास हे सेम असंच षडाष्टक तुम्हाला मिथुन रास आणि कर्क राशीत दिसेल. का? मिथुन राशीत आणि कर्क राशीत सेम षडाष्टक आहे. याचं कारण असं की इथं एकाचा बुधाचा म्हणजे मंगळाचा बुध हा शत्रू आहे आणि बुध जो आहे त्याचा मंगळ हा समग्र आहे. इथं सेम परिस्थिती आहे. बुध आणि मंगळ, बुध आणि मंगळ हे जर सेम असतील तर मेष रास कन्या राशीचं षडाष्टक आहे, तसंच सेम मिथुन रास आणि वृश्चिक राशी षडाष्टक आहे. ह्यांच्यामध्ये पण हाच प्रकार होतो. म्हणजे काय, पती पत्नीपैकी एकाची रास मिथुन आणि एकाची रास वृश्चिक असेल. इथं बघा, मिथुन आणि वृश्चिक, तर काय होईल? ज्योतिषशास्त्र हा विवाह शक्यतो टाळा असा का सल्ला देतं? याचं कारण काय, मिथुन राशीचा स्वामी बुध आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ यांचे शत्रुत्व आहे. मग बुधाचा मंगळ समग्र आहे, पण मंगळाचा मात्र बुध शत्रू आहे. असा जर विवाह झाला तर आयुष्यभर एकमेकावर कुरघोडी करतच जगायचं. असा विवाह झाल्यास आयुष्यभर आपण झुंजत संसार करायची. ही शिक्षा कशासाठी? म्हणजे काय, एक सत्य जपणारा तर एक खोटारडेपणाचा कळस, एक शिव्याशाप सतत भडीमार करणारा तर दुसरा अपशब्द न बोलता ते सहन करणारा. अशी मंडळी संततीवर काय संस्कार करणार असा विचार करून हे षडाष्टक टाळण्यासाठी आपण प्रयत्न करतो. यांची संतती कशी तयार होईल विचार करा. ती सगळं बघत असतात, मुलांना सगळं कळत असतं. मग या प्रकारचा जर विचार केला तर तुमची संतती अशी का? तर बरे लोक म्हणतात काय आम्ही नाही का जगलो, आम्ही लग्न केलं की आमचं सगळं चाललंय, बरोबर आहे, पण संस्कारांचं काय, संस्कारांचं काय हा विचार पुन्हा एकदा करा. संस्कार म्हणजे काय अगोदर समजावून घ्या आणि मग करा. तर हे जे आपले षडरिपू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे आपल्याला जगत असताना एकमेकावर कुरघोडी करून, म्हणजेच काय, एकमेकांशी आपण ज्याला म्हणतो एकनिष्ठपणे न राहता आपण जगत असतो. आणि असलं सगळं जगणं, एकत्र राहणं, एकनिष्ठ नसणं आणि आपल्या जगण्यामध्ये त्रुटी असणं हा सगळ्या मुलांवरच्या संस्काराचा भाग आहे. आणि पुढची पिढी मग कोणत्या स्वरूपाची निपजेल हा 10 वेळा विचार करा आणि मग त्या पिढीवर तुम्ही अवलंबून जगणार आहात. मग तुमचं जगणं कसं असेल, आलं लक्षात? तुमचं जगणं कसं असेल हा 10 वेळा विचार करण्याची गरज आहे. त्यामुळं ह्या दोन राशी एकमेकाच्या समतुल्य आहेत दोन्ही. म्हणजे आता दुसरा प्रकार आपण बघणार आहोत, त्याच्यामध्ये 3 प्रकार पडतात. त्याच्यामध्ये एक वृषभ रास आणि धनुरास, तेच सेम प्रकरण तुम्हाला लक्षात येईल की तूळ रास आणि मीन रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि धनुराशीचा स्वामी गुरु, हे जर बघितलं तर शुक्राचा गुरु हा समग्र आहे आणि गुरुचा शुक्र हा शत्रू आहे. तेच प्रकार तुम्हाला तूळ रास आणि मीन राशीमध्ये सेम दिसेल. तूळ राशीचा स्वामी शुक्र हा गुरुचा समग्रह, इथं पण गुरु शुक्र गुरु शुक्र. मीन राशीचा स्वामी गुरु हा जो आहे तो शुक्राचा शत्रू आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन, हे बघा, दोन स्टार केलेत म्हणजे हे एकसारखा प्रकार आहे आणि हे दोन त्रिकोण केलेत भरीव, याचा अर्थ असा की वृषभ रास आणि हे तूळ रास मीन रास, वृषभ रास धनुरास हे सेम प्रकरण आहे एक प्रकारचं. फक्त काय ह्याच्यामध्ये फरक पडतो की ह्यांच्या नक्षत्रांच्यामध्ये फरक पडू शकेल, यापेक्षा काही नाही. वृषभ रास आणि धनुरास यांच्यामध्ये काय आपण बघतो बघा, काय आहे, शुक्राचा गुरु समग्र आहे पण गुरुचा शुक्र हा शत्रू आहे. मग धनुराशीची मंडळी वृषभ राशीचा छळ करणार, असा जर विवाह झाला तर आयुष्यभर एकमेकावर कुरघोडी करत जगणार आपण. मग झुंजत संसार करायची ही शिक्षा कशासाठी? दुसरा व्यवहारवादी आणि एक गुंडगिरी. बघा, एकाची गुंडगिरी, एक तापट, एक सहनशील, असे जर आपण घरामध्ये दोघे असू तर तुमच्या संसारामध्ये विचार करा की संस्कार काय होणार. हा प्रकार मीन राशीत तूळ राशीत तोच प्रकार संभवेल. वेगळा काय बघा, तूळ राशीत मीन राशीत विचार केला तर एका राशीचा स्वामी शुक्र एक आणि मीन राशीचा स्वामी गुरु यांच्यामध्ये शत्रू होतो. तर गुरुचा शुक्र समग्र म्हणजे काय झालं, गुरुचा शुक्र शत्रूच. याचं कारण काय, तर मीन राशीची मंडळी तूळ राशीला शत्रू समजून जगतात, पण तूळ राशीची मंडळी मीन राशीला समजून घेऊन जगतात. म्हणजे एकाच घरात राहतील, पण हे असे कसे? जर असा विवाह झाला तर आयुष्यभर एकमेकावर कुरघोडी करणारी घरं आपली प्रचंड मोठी आहेत. मग होतं कसं, हे झुंजत संसार करतात म्हणजे काय, एक सत्य जपणारा, एक लवचिक होऊन आपण हवेत बाण मारत जगणारा, भागीदाराला फसवत जगणे आणि भागीदाराला शिव्याशाप देत जगणे हा सगळा प्रकार त्याच्यामध्ये दिसतो. म्हणजे मग अपशब्द उच्चारण्याची भाषा करणारा, अशी मंडळी संततीवर संस्कार काय करतील असा विचार करून हे षडाष्टक विवाहासाठी टाळलेले अधिक बरे, असं ज्योतिष म्हणतं. असा दुसरा प्रकार बघितला आपण. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये आपल्याला असं लक्षात येईल की ही एक जोड, ही एक जोड, आणि आता इथं तुम्हाला दोन वेगवेगळे प्रकार दिसतील. दोन वेगळे प्रकार म्हणजे कर्करास आणि कुंभरास यांच्यामध्ये कर्कराशीचा स्वामी चंद्र आणि कुंभराशीचा स्वामी शनी. शनीचा चंद्राचा शनी हा समग्र आहे, आहे काय नाही काय. आणि शनीला विचारलं तर तो म्हणतो चंद्र हा माझा शत्रू आहे. मग इथं जर हे एकमेकाचे शत्रुत्व असतील तर तुमच्या घरामध्ये दोघंही एकमेकाचे मित्र नाही आहे, मित्र नाही आहे. मग अशी हजारो जोडपी जगतायत की फक्त रात्र एकत्र येऊन शरीराच्या आपल्या गरजेसाठी आपण एकत्र राहत आहोत. अशा स्वरूपाची घरं आज सुखी, समाधानी, संस्कारित अशी असू शकत नाहीत, त्यांच्यात बदलू शकत नाही. का? तर त्यांच्या षड्रिपूंचा परिणाम, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे तुम्हाला त्रास देतात आणि हे सारखे देत नाहीत. ज्या वेळेला ह्यांची विश्वोत्तरी महादशा एकाची कुठून उफाळून येईल, सगळं चांगला एखाद्या स्त्रीला एकदमच ती फणा काढायला सुरुवात करते. का? तर तिची ग्रहदशा बदलली, तिचा आत्ताचा शुक्र जो आहे त्याची महादशा संपली की तिच्यातला प्रेमळपणा संपला, तिनं फणा काढायला चालू केलं. असं जर प्रकार बघितला तर हे आत्ताच का उद्भवलं? तर त्या महादशेवरती अवलंबून आहे. महादशा चांगली तोपर्यंत चांगली आहे, एकदा ती महादशा संपली दुसरी महादशा कुठली तरी चालू झाली, एखाद्या माणसाला गुरुची महादशा जी आहे ती एकदमच सुरू झाली आणि आजी गुरु त्याचा काय आहे, नीचेच आहे, तर चुकीचा माणूस भेटतो, त्याचे संस्कार होतात, चुकीची मैत्री भेटते आणि चांगला माणूस बाद व्हायला सुरुवात होते. कालपर्यंत चांगला होता आणि आता काय हो असं का व्हायला लागलं? तर गुरुची महादशा, नीचेचा गुरु आणि त्याची महादशा सुरू झाली की तुम्हाला ह्या परिणामाला भोगावं लागेल. म्हणून कर्क आणि शनी, चंद्र आणि शनी, कर्क आणि कुंभ यांच्यातलाही हा परिणाम मानसशास्त्रीय परिणाम दाखवतो. आणि शेवटचा भाग सिंह आणि मकर, हे तर रवी आणि शनी हे एकमेकाचे शत्रू आहेत, दोघं एकमेकाचे शत्रू आहेत. ह्याच्यामध्ये ह्या घरांमध्ये फार मोठं वैशिष्ट्य असतं, या घरामध्ये फार मोठं वैशिष्ट्य आहे. जोपर्यंत तो पुरुष घरामध्ये आहे तोपर्यंत ती स्त्री फारशी चर्चा करत नाही. ज्या वेळेला तो बाहेर जाईल त्यावेळी मुलांना त्याचे सगळेच्या सगळे ड्रॉबॅक्स, तो चुकीचा कसा आहे, तो नालायक किती आहे, ह्या गोष्टीचं सततपणे आपण चंदन उगाळल्यासारखं उगाळून लेप लावत बसत असते. परिणाम काय होईल? त्या मुलांना त्या पित्याबद्दल, बापाबद्दल काय होईल? नकारात्मक दृष्टी तयार होईल. परंतु ही दृष्टी टिकत नाही. ज्यावेळी ती स्त्री घरात नसेल त्यावेळी तो पुरुष, ही बाई कसली आहे, हिच्या चुका काय आहेत, ही वाईट किती आहे, हिचं सगळं घराणं कसं वाईट आहे, हे सगळे लोक आपल्याला कसा त्रास देतात आणि मी म्हणून कसा टिकवलं तिला, आणि ती म्हणत असते मी म्हणून टिकले. हा सगळा वाद मुलांच्या समोर होतो आणि मुलं न्यायाधीश बनतात आणि त्यातल्या मग कुणाला तरी आईची दया येते, कुणाला तरी बापाची दया येते आणि मग दोघं मिळून एकमेकाला समसमान मानत नाहीत. मुलगा म्हणतो की आई चांगली, बाप नालायक आहे, आणि एखाद्या वेळा मुलगी म्हणते की बाप चांगला आहे पण आमची आई नालायक आहे. आणि नंतर तुमचं तिथं भरीत सगळं व्हायला सुरुवात होते. का? तर एकमेकांचे तुम्ही शत्रू असता आणि त्या शत्रुत्वामध्ये तुम्ही तुमच्यामध्ये असणारे षड्रिपू, कामिच्छा, कामाची वासना, रोग, क्रोध, तुमच्यामधला राग हा उफाळून समोर येतो आणि त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ज्या येतात. त्यानंतर तुमच्यामधला लोभ हा जो आहे तो लोभ तुमच्यामध्ये काय सांगतो, तर तुमची एकमेकांपासूनची उत्पन्नाची अपेक्षा काय, त्यामुळे तो माणूस किती मिळवत असेल तर ह्या बाईचं समाधान होणं शक्य नाही. हा जर प्रकार बघितला तर आपला लोभ, त्यानंतर मद, आपल्यामध्ये असणारा मीपणा हा त्रासदायक असतो. आणि हा रोज आपण घरांमध्ये बघतो. मी म्हणून माझं कुळ असलं, माझ्यात हे गुण आहेत, मला हे कळतं, मला सगळं कळतं. प्रत्येक घरामध्ये हा जर प्रकार वाद वाढला तर त्या पुरुषाला ते नालायक, त्याला काय कळतं असं म्हणणारी स्त्री असेल तर मुलांना हळूहळू या गोष्टी समजतात. आणि पुरुष आहे ते बायकांना काय कळतं, त्यांना काय विचारायचं आहे असा म्हणला तर त्याला लक्षात येईल एक दिवस की आपल्यालाच काही कळत नाही, आपण वेडे ठरतो. म्हणून ह्या गोष्टींचा जो मीपणा आहे तो त्रासदायक ठरणार आहे. आणि राहिलेला काय मोह, ही आसक्ती जी आहे ती सगळ्यात मोठी आसक्ती आहे तुमची. हा आसक्तीचा भाग आपल्याला अडचणीत आणतो. आणि शेवटी एकमेकांना ईर्ष्या आणि मत्सर, एकमेकांबद्दलचा मत्सर, अरे हा दिवसभर तुम्ही मत्सर करता आणि रात्री तुम्ही फक्त काम वासना यासाठी एकत्र येत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही माणूस म्हणून जगायला पात्र नाही. त्यामुळं भागवत तुम्हाला 10 वेळा सांगतं की आपण आणि जनावरं ह्यांच्यामध्ये जर बघितलं तर आपल्यात काही समसमान गुण आहेत. त्यामुळे ह्या समान गुणांचे जर आपण अधिपती असू तर आपण आणि जनावरं यांच्यामध्ये फार काय फरक नसेल तर आपलं जगणं हे माणसासारखं असणार नाही. मग एकमेकाला जनावरावरून शिव्या दिलेल्या आजही आपण बघतो. मी माझ्या आयुष्यात इतक्या लोकांच्या शिव्या आणि भांडणं बघितली, पण माणसानं माणसाला माणसावरून दिलेली शिवी कधी ऐकली नाही. ही जनावरावरून दिली जाते. का? तर त्याच्या स्पायनल कॉर्डमधून जो असा उपटून असा एखादा आवाज येतो तो जनावरावरून शिव्यांचा येतो. का हो? माणसाला माणसावरून शिवी देणे शक्य आहे का नाही? पण नाही दिली जात. तर याचं कारण असं की आपल्यात जे बीज आहे, आपला जो मागील जन्म असला पाहिजे किंवा आपल्यात आत्तापर्यंत जे संस्कार झालेत ते सगळे त्याच स्वरूपाचे झालेत. कुठल्याही शाळेमध्ये शिवी शिकवली जात नाही, कुठल्याही घरात शिव्या शिकवल्या जात नाहीत, शिव्यांचा कुठेही क्लास नाही, नेटवर कुठेही तो क्लास उपलब्ध नाही, तरीसुद्धा आपल्या सगळ्या तोंडपाठ असतात. मग त्या लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत हे कुठनं आलं? मग रक्तात आहे का? कदाचित असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे षडाष्टक घेऊन जगणं आणि षडाष्टकामध्ये आपण व्यवहार करणं हा प्रकार कमीत कमी स्वीकारण्याची पद्धत आपण जर आणली तर आपलं जगणं अजून चांगलं आणि सुस्थितीत होण्याची शक्यता आहे. मग भले ते नवास्वामीची मैत्री वगैरे असली तरीसुद्धा बाकीची पत्रिका बघून त्या गोष्टी स्वीकारायच्या का नाही ह्या जर बघितल्या तर आपलं जगणं अजून सोपं आणि चांगलं होण्याची शक्यता आहे. प्रयत्न करा, वाचा, थोडा विचार करा. मी हे बघितलं म्हणजे मी आयुष्यभर रोज एकाच्या घरामध्ये फिरल्यामुळे मला हे सगळे कुटुंब, त्यांची परिस्थिती, त्यांच्यामध्ये असलेले षडरिपू आणि त्याच्यामुळं होणारे घराच्यावरचे परिणाम हे सगळे अभ्यासता आले आणि नोंद करता आले. त्यामुळं मी हे तुम्हाला सांगतोय. प्रयत्न करा की ह्या गोष्टी तुम्हाला पंचांगात किंवा पुस्तकात मिळणं तसं कठीण आहे. कुठल्या पुस्तकात असतील मला माहीत नाही, पण माझं एवढं वाचनात कुठं आलेलं नाही. परंतु प्रयत्न करा की आपल्या घरात यातलं कुठलं त्रास नको. काल मी होतो त्यापेक्षा मी आज जर शहाणा झालो तर माझं आयुष्य अजून 1% चांगल्या बुद्धिमत्तेनं छान वाढेल आणि आनंद मिळेल, हा विचार तुम्ही करायचा आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या गोष्टींचा ज्योतिषी म्हणून किंवा आपल्या घरामधला आनंद वाढवायसाठी म्हणून प्रयत्न करणार असाल तर 10 वेळा विचार करा. पुन्हा एकदा आपल्याला पुन्हा मी आवाहन करतो, हा नंबर दिलेला आहे. आपल्याला जर ज्योतिषविषयक कोणतंही सल्ला किंवा मार्गदर्शन हवं असेल तर आपण मला व्हॉट्सअपला या नंबरला संपर्क साधू शकता. 99 218 10 380 असा नंबर आहे, एकच नंबर आहे. आपण संपर्क साधू शकता. व्हॉट्सअपवर आपण ह्या माहिती टाकू शकता. तुमच्या कुंडल्या, तुम्हाला काही प्रश्न असतील तर टाकू शकता आणि माझ्याकडून सल्ला आणि मार्गदर्शन आपण घेऊ शकता. हे सशुल्क असेल, त्यासाठी काय पैसे लागतील मी तुम्हाला सांगितलं जाईल की एवढे पैसे पाठवावेत. गुगल पेन आपण पाठवू शकतो, याचं PDF आपल्याला मिळेल. PDF मिळाल्यानंतर जर काय तुम्हाला त्याबद्दल शंका असेल तर तुम्ही मला पुन्हा फोन करून त्याच्याबद्दलच्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. इतकं साधं आणि सोपं आहे. तुमच्या माझ्या अंतरामध्ये काय फरक पडणार नाही. तुम्ही मुंबईत आणि मी कोल्हापुरात आहे, तुम्ही पुण्यात आणि मी कोल्हापुरात आहे, तुम्ही अमेरिकेत आणि मी कोल्हापुरात आहे, तरी पण आपण समोरासमोर असल्यासारखं बोलू शकतो, वाचू शकतो, जेणेकरून तुम्हाला चांगलं योग्य मार्गदर्शन मिळणं हे तुमचा हक्क आहे आणि ते तुम्हाला मागितल्यावर देणं हा माझा धर्म आहे. त्यामुळे प्रयत्न करा, आपल्याला काय लागलं तर मी देण्यासाठी बांधील आहे. आभारी आहे.